नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार दीपक बबनराव वाजे यांचा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिल्याने कोपरगावच्या राजकारणातही मोठी व महत्त्वाची राजकीय घडामोड मांडली जात आहे. नगरपालिका रणधुमाळी जोरदार सुरू झाली आहे. नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार दीपक वाजे यांनी या अगोदर नगरपालिका निवडणूक आपण कोणत्याही परिस्थितीत लढवणार असल्याचे या अगोदर अनेकदा जाहीरपणे सांगितले होते. तसेच उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी भाजपा व युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील शेवटपर्यंत स्वतः उपस्थित राहून देखील प्रयत्न केला होता, मात्र त्यांचा काहीही उपयोग झाला नव्हता. दरम्यान मंगळवारी संध्याकाळी शहरातील भाजपा कार्यालयात दीपक वाजे व त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी दीपक वाजे यांनी भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे आयोजित पत्रकार परिषदेत जाहीर सांगितले. तसेच प्रभाग क्रमांक 4 मधून भाजपचे अधिकृत उमेदवार अतुल काले यांनी अपक्ष उमेदवार आकाश वाजे यांना जाहीर पाठिंबा दिला. यामुळे भाजपा कोल्हे गटाची ऐन मतदानाच्या काही दिवसांआधी शहरात मोठी ताकद वाढणार आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळे गटाला व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांना हा मोठा धक्का बसल्याची चर्चा शहरात सुरू आहे.
आणि त्याच्यातच आज दुग्ध शर्करा योग आला आहे की आमचे सहकारी स्नेही या ठिकाणी दीपक भाऊ वाजे आमच्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते आणि त्यांच्याबरोबर एक मोठा युवक जनसमुदाय देखील होता. त्याचबरोबर त्यांचे बंधू आकाशभाऊ वाजे या ठिकाणी प्रभागामधून त्या ठिकाणी इच्छुक होते. त्यामुळं पार्टीसाठी स्वर्गीय बबन अण्णांपासून आपल्याला ज्ञात आहे की कोल्हे परिवाराबरोबर अनेक पिढ्यांचे संबंध या ठिकाणी वाजे कुटुंबाचे राहिलेले आहे आणि त्यात प्रामुख्याने त्यांनी आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री परागजी संधान यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याकरता मी भारतीय जनता पार्टी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे, बिपिनदादा कोल्हे या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने मानतो. पीपल्स बँक असेल किंवा शहराच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं योगदान राहिलेलं आहे असे काले परिवाराचे आमचे अतुल शेठ काले हे खरं तर यावेळेस निवडणुकीला सामोरे जाताना पार्टीच्या आग्रहस्थ त्या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी करण्यासाठी मागं लागून त्यांना उमेदवारी करायला आम्ही खरं तर पुढं केलं होतं, परंतु मी त्यांचं विशेष या निमित्ताने आभार याकरता मानू इच्छितो, कारण की एक युवा कार्यकर्ता आकाश वाजे यांना कुठेतरी आपण आपल्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. या हेतूने काल या ठिकाणी आमची चर्चा झाली. खरं तर अनेक दिवसांपासून अतुल शेठ बरोबर चर्चा आमची चालू होती आणि एक साधक बाधक चर्चा करून दोन याच्यामध्ये शहराच्या दृष्टिकोनातून अतुल शेठ काले यांचं नगराध्यक्ष उमेदवारासाठी फिरणं प्रत्येक प्रभागामध्ये, समाजामध्ये, व्यापाऱ्यांमध्ये खरं तर त्यांचा दांडगा जनसंपर्क हा पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी अपेक्षित होता. नगराध्यक्ष उमेदवारासाठी 15 प्रभाग, 30 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, मग एका प्रभागात सीमित न राहता 30 अधिक एक नगराध्यक्ष असे 31 जणांसाठी त्यांनी प्रचार करावा असं अनेक प्रभागातून त्या ठिकाणून मागणी होती, त्यांची गरजही होती. आणि पार्टीसाठी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना सांगितलं की अतुल शेठ, आपण आपल्या अनुभवाचा काही वर्षांचा या ठिकाणी जो आपला शहरावरचा जनसंपर्क आहे तो आमच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी आपण जर पुढाकार गेला तर निश्चित त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर नगराध्यक्षाच्या लीडमध्ये होईल. आणि म्हणून त्यांनीही या ठिकाणी कुठलाही किंतु परंतु न करता लगेचच त्या ठिकाणी त्या गोष्टीला संमती दिली. अर्थात सगळ्यांची चर्चा विचार विनिमय करून हा निर्णय साधक बाधक पद्धतीने घेतला गेलेला आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.